प्रश्न, वयानुसार करून घेण्याची क्षमता कमी होते का? उत्तर, कमी होते. प्रश्न, कसे केल्यास जास्त आनंद मिळतो? उत्तर, काही दिवस विश्रांती केल्यास. प्रश्न, स्पर्श केल्यास कसे वाटते? उत्तर, मन प्रसन्न होतं. प्रश्न, कशा प्रकारे केल्याने आवाज निघतो? उत्तर, वेगात केल्यास. प्रश्न, कुणीतरी आधी केलं हे कसं ओळखावं? उत्तर, मागची बाजू थोडी मोठी दिसते. प्रश्न, किती केल्याने थंड होतो? उत्तर, 18 मिनिटांपेक्षा जास्त काळ. प्रश्न, कोण इतरांकडून करून घेतात? उत्तर, जास्त इच्छा असलेल्या. प्रश्न, कोणत्या वयात पाणी यायला सुरुवात होते? उत्तर, प्रदेशानुसार वय बदलत जातं. प्रश्न, कोणत्या वयात ती दुसरीकडे आकर्षित होते? उत्तर, 36 ते 40 या वयात. प्रश्न, कोणत्या वयात कोणत्या ठिकाणी करून घेते? उत्तर, वयानुसार ठिकाण बदलते. प्रश्न, कोणत्या वयात उभ्याने देते? उत्तर, उतार वयात. प्रश्न, जेव्हा मागून आत प्रवेश होतो तेव्हा काय होतं? उत्तर, समाधान वाटतं. प्रश्न, कुठे असतो? उत्तर, खालच्या डब्यात असतो.